नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे तू फक्त माझाच. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन करीत आहे मी डॉक्टर राजश्री शिरभाते. चला तर मग करूया कथेला सुरुवात. तू फक्त माझाच. राकेश आणि रिया यांचं लग्न अगदी दणक्यात पार पडले. राकेशचे वडील गंगाधरराव आणि सुमतीबाई यांच्या तर आनंदाला पारावार नव्हता. राकेश हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता, त्यामुळे मुलीची हौस त्यांची पुरी झाली नव्हती. पण आता लक्ष्मीच्या पावलाने आलेली रिया म्हणजे आपल्याला लेकच मिळाली असं त्यांना वाटलं. रिया आणि राकेशचा संसार सुरू झाला. रिया फारच लाडात वाढलेली मुलगी होती. चटचट कामं करणं तिला सुचायचं नाही, सगळं तिला हातात लागायचं. उशिरा उठल्यावर ती पाहुण्यांसारखी बसून राहायची. पण नवीनच लग्न झालं म्हणून सुमतीबाई तिला काम सांगायच्या नाहीत. बरेचदा तर त्या तिला बेडरूममध्ये चहा आणून द्यायच्या. कधीकधी राकेश पण तिला चहा नाश्ता बेडरूममध्येच आणून द्यायचा. त्यामुळे मुळातच आळशी असलेली रिया आणखी आळशी झाली. ती घरच्या लोकांना उद्धटपणे बोलू लागली. राकेश तिला सामावून घ्यायचा, समजावून सांगायचा. तेवढ्यापुरतं ती नीट वागे, पण पुन्हा आपल्या मूळ पदावरती येई. हळूहळू ती राकेशला बोलून दाखवू लागली की तू फक्त माझाच आहे, दुसरं कुणीही नको आपल्यामध्ये. तुझे नातेवाईक, आईवडील, मित्र असं कुणीही नको, फक्त तू आणि मी, असंच आपलं घर असायला हवं. रियाचे तिच्या सासू सासऱ्याशी खटके उडू लागले. ती मुद्दाम भांडण उकरून काढे. तुझे आईबाबा मला कसे त्रास देतात असं ती सर्वतोपरी राकेशला समजावून आणि बिंबवून सांगे. राकेशवर रियाचा एवढा पगडा होता की त्याला तिचं सगळं खरं वाटे. तो तिला थोडंही दुखत नसे. रोज ऑफिसमधून घरी आल्यावर रियाच्या त्याच्या आईवडिलांबद्दलच्या तक्रारी ऐकून तो अस्वस्थ व्हायचा. आणि एक दिवस तर रियाने कहारच केला. राकेश, मी तुला खरं सांगते, एक तर या घरात मी राहीन, नाही तर तुझे आई बाबा, असं ती जोरजोरात रडून त्याला सांगू लागली. अगं रिया, आता या वयात माझे आईवडील कुठे जातील असं त्याने विचारताच तिने एका वृद्धाश्रमाची जाहिरात असलेला कागद त्याला दाखवला. तो बघून राकेश विचारात पडला. अगं, असं एकदम मी त्यांना सांगू शकत नाही, मला हळूहळू त्यांच्याशी या संदर्भात बोलावं लागेल, असे त्याने रियाला सांगितले. त्यांचे हे संभाषण सुमतीबाईनं ऐकलं आणि त्या गंगाधररावांना म्हणाल्या, शेवटी ज्याची भीती होती तेच झालं. आपल्याला आता फायनल डिसिजन म्हणजेच अखेरचा निर्णय घ्यावा लागेल, असं म्हणून त्या दोघांमध्ये काही बोलणं झालं.
काही दिवसांनी राकेशने त्याच्या आईवडिलांचा वृद्धाश्रमाचा विषय काढला. तेव्हा सुमतीबाईंनी त्यांना शांतपणे सांगितलं, हे बघ राकेश, हे घर तुझ्या बाबांच्या नावावर आहे. त्यामुळे कायद्याच्या दृष्टीने आम्ही या घराचे मालक आहोत. जर या घराबाहेर कोणाला जायचंच असेल तर ते तुम्ही दोघं आहात. तू आणि रिया खुशाल हे घर सोडून जाऊ शकता. सुमतीबाईंचं असं स्पष्ट बोलणं ऐकून राकेशला आश्चर्याचा धक्का बसला आणि रिया तर हबकलीच. लगेच रिया तावातावाने म्हणू लागली, अहो राकेश तुमचा एकुलता एक मुलगा आहे. तुम्ही त्याला असं घराबाहेर काढू शकत नाही. तुमच्या दुखण्या खुपण्यात आम्हीच तुम्हाला उपयोगी पडणार. वृद्धाश्रमात जरी तुम्ही राहिले तरी आम्ही अधूनमधून तुमच्याकडे लक्ष देणारच आहोत. पण या घरातून आम्ही गेलो तर मात्र तुमच्याकडे लक्ष द्यायला आम्हाला जमणार नाही. आम्ही आमचं बघून घेऊ सुनबाई, तू आमची काळजी करू नको. अनेक लोकांना मुलबाळ नसतं, ते ॲडजस्ट होतातच, तसेच आम्हीही ॲडजस्ट करून घेऊ, गंगाधरराव म्हणाले. आता मात्र रिया बिथरली. ती म्हणाली, आम्हाला आमचा इस्टेटीतला वाटा द्या आणि आम्ही निघून जातो. कोणती इस्टेट सुनबाई? ही सगळी मालमत्ता माझी स्वतः कमावलेली आहे. वारसाने मला मिळालेली नाही. त्यामुळे मी कोणाला द्यायची हा हक्क मला आहे. ती जेव्हा ज्याला द्यायची असेल तेव्हा मी ती देईन. तू मात्र त्याचा मोह ठेवू नको. तुझा नवरा नोकरी करतो, त्याचे त्याला पैसे मिळतात, ते त्याला आणि तुला तुमच्या संसारात उपयोगी पडतील, गंगाधरराव म्हणाले. त्यांचा अखेरचा निर्णय ऐकल्यावर रियाची दातखिळ बसली. नाईलाजाने त्यांना त्यांच्या घराच्या बाहेर पडावं लागलं. महागाईच्या काळात नवीन घराच्या भाड्यात राकेशचा अर्धा पगार संपून जायचा. मोलकरणीशी रियाचे भांडण व्हायचे, त्यामुळे मोलकरीण टिकत नसे. मोलकरीण नसल्यामुळे रियाला सगळी कामे घरी करावी लागत होती आणि मुळातच आळशी असल्यामुळे तिला कुठे नोकरी पण मिळेना. आता मात्र रिया चांगली रडकुंडीला आली होती. एकदा संध्याकाळी राकेश घरी आल्यावर त्याला घर अंधारात दिसलं. त्याने लाईट लावले तर त्याला सोफ्यावर रिया रडत असलेली दिसली. त्याने लगेच तिच्याजवळ जाऊन त्याचे कारण विचारले तर रियाला रडणं अनावर झाल्यामुळे काहीही बोलता येत नव्हतं. राकेश म्हणाला, रिया काय झालं आता? सगळं तर तुझ्या मनासारखं झालं ना? आता मी फक्त तुझाच तर आहे. इथे फक्त तू आणि मीच आहोत, ना माझे आईवडील ना नातेवाईक. आता का रडतेस? पण या राकेशच्या प्रश्नाला उत्तर रियाकडे नव्हतं. धन्यवाद.